2 घंटे बाद व्यवहार नहीं रहता मेरे पास.
2 घंटे बाद
नहीं हो, 2 घंटे बाद
9.
तर जय शिवराय मित्रांनो. तर मित्रांनो आपण आज देऊळगाव राजा बाजारावरून घरी जाताना मित्रांनो ही गाडी उतरलेली होती. तर तुम्ही या गाडीतले जबरदस्त क्वालिटीचे आणि एक नंबर क्वालिटीचे असे गोरे बघू शकता. पूर्ण मित्रांनो पूर्ण गोऱ्यांची खरेदी झालेली आहे. हे गोरे बघू शकता, सगळे जबरदस्त क्वालिटीचे असे गोरे आहेत मित्रांनो. हे मी भरपूर असे खरेदी केलेले आहेत. हे बघू शकता तुम्ही इकडे, हे बघू शकता.
याच्यातला नाही.
हे बघू शकता मित्रांनो, फक्त एवढेच बाकी राहिले आहेत. बाकीची हे वासरं बघू शकता.
खाली दामान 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 दामान
मग काय होतंय? ओ भाई एवढे बाकी आहे काय अजून?
हो, 3 लाख
भाई गाडी कुठून उतरले, कुठून आणलेली गाडी आहे?
ते बँगलोर.
बँगलोरहून आणलेली गाडी आहे.
हा,
कोणत्या वारी उतरता भाई? आज शनिवारी उतरले तर दर शनिवारीच
शनिवारी दर मंगळवारी उतरते.
दर मंगळवारी.
दर मंगळवारी उतरते, पण ते आज ते मला ते त्यामुळे लग्न असल्यामुळं शनिवारी आली.
आज लेट झाली समजा, नाही दर मंगळवारी कुठे इथे ह्याच जागेवरती उतरता.
हा, लेट झाली. त्या तिथे उतरता, पण ते प्लॉटिंग पडलं ना, तिथे उतरले.
झालं तर नाही तुला तर नाही.
चॅनलवाली का?
किती आणलेले होते भाई आज पूर्ण?
16 16 आले.
16 पूर्ण इकले, फक्त एवढे 3 राहिले.
हा, आणखी राहिली खाली दोन तीन राहिले, तीन इकडे खाली चार तर राहिले समजा.
फरकच काय
हा काय झाली भाऊ?
ए मामा
तर नमस्कार सर्व शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या घरा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो आपण आज देऊळगाव बाजारामध्ये आलेलो आणि तुम्ही आजचा देऊळगाव बाजार बघू शकता. आजच्या बाजारामध्ये मित्रांनो बैलजोड खूप जास्त प्रमाणात आलेले आहेत, पण खरेदी करणाऱ्यांची मित्रांनो आज जास्त बाजारामध्ये गर्दी दिसत नाही. तुम्ही बाजारात बघू शकता.
आजचा बाजार खूप थंड दिसतोय बघा. जर मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
मागितला होता पलीकडचा फोडून, मी म्हणलं मग फोडायचा नाही, लई एका जीव होतायचा एक जीव तो 60ला मागितला होता, म्हणजे 12,000 द्यावा लागतो बाहेर. मग तसं माझ्या अंदाजान बरं, तुमच्या अंदाजान नाही.
हाव ना, हो ना, नाही फोडून देत नाही तुम्ही म्हणलं 60 75ला मागितलं एक तर फोडून देतच नाही तुम्ही.
हा म्हणलं 60ला द्यायचा नाही म्हणलं तो. नाही नाही नाही, 75ला मागितलं होतं तुम्हाला.
हा
तुम्ही जर तुम्हाला देऊ एक 75ला म्हणल्यावर ना मग एक देतो.
एक देऊन तुम्हाला एक देऊन.
असं पक्क्यान म्हणा ना बैल घ्यायचे तर.
तुम्ही सांगा ना पक्क्याने याच्या कमी आम्हाला द्यायची नाही.
अहो पेल घ्यायचे तुम्ही सांगा, ते बोलला.
हा
जाऊ द्या 95ला न्या.
75 द्यायची नाही का?
नाही.
तर मित्रांनो तुम्ही जे बैलजोड बघता मित्रांनो, ही 1,10,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. फायनल 95,000 रुपये सांगितले आणि 75,000 रुपयाला मागणी झालेली आहे. ही बैलजोड मित्रांनो एक नंबर क्वालिटीची अशी बैलजोड आहे. जबरदस्त क्वालिटीची बैलजोड मित्रांनो ही सुद्धा. तर मित्रांनो ही हाळीची एक बैलजोड बघू शकता. वासरात मित्रांनो जबरदस्त क्वालिटीची असे वासरे मित्रांनो हे सुद्धा. भैया कुठालची बैलजोड आहे?
बायगाव.
बायगाव. कोणतं बायगाव?
देऊळगाव में कशीच.
देऊळगाव. बिंदात वासरे का भैया दोन्ही पण?
दोन दोन.
दोन दोन जात आहे. गाडी टांगायला चालू आहे का?
हा.
काय किंमत बाहेर द्यायची?
काय?
किंमत काय द्यायची?
85.
मागणी वगैरे झाली का त्यांची?
हा.
कितीपर्यंत मागितलं?
70 70 72.
70-72.
एवढी एकच आहे का?
हा, एकच.
एकच बैल जोड आहे का? मोबाईल नंबर सांग भैया.
9657 0708
9657 0708 57.
57.
ही बघा मित्रांनो, सर्वात जबरदस्त क्वालिटीचे या भैयाची बैल जोड आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आवडले असेल तर कॉन्टॅक्ट करून नक्की खरेदी करू शकता. हे बघू शकता, एकदम गरम अशी बैल जोड आहे. काका, कुणाची बैल जोड आहे?
जागदरी.
जागदरीची. दाताल कशी आहे काका दोन्ही?
जाती येईल नेमके शेल्यांदा.
दाती येईल हो का? सगळ्या कामाला चालू आहे, पुरा कामाची गॅरंटी भेटा.
सगळ्या कामाला पुऱ्या कामाची गॅरंटी.
हे शेतकऱ्याचे बैल जोड आहे का व्यापारी आहे तुम्ही?
शेतकरी.
शेतकरी ना? काय किंमत सांगता त्याची?
एकदा.
1,10,000. किमतीत कमी जास्त होतील ना हो?
होईल होईल.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
7219 162381.
7219 1623 81.
81.
ही बैलजोड बघू शकता मित्रांनो, ही सुद्धा जबरदस्त क्वालिटीची आहे. हे बघा, मालकाचा कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा उपलब्ध आहे मित्रांनो, मालकाला कॉन्टॅक्ट करून सुद्धा खरेदी करू शकता. जबरदस्त क्वालिटीची बैलजोड आहे.